तर ह्यांनी माझं अजिबात ऐकत नाहीत. मी असं म्हणतो ती मागं नेऊन चिकूला धुया, तर हिथंच अहो वर वाळवा नाही भातवड्यात तर.
मग आम्हीच लावून बंद करतोय.
हा, तर ह्यांनी का नाही अजिबात ऐकत नाहीत. वर वाळवण ठेवलंय. आधी हॉल तर बंद करा. झाला का? आई देतील मग तुम्हाला प्रसाद. काय झालं? घुसलं काय पायात? बघा बिचाराला भिजवून टाकलाय. थांब पिल्या थांब.
जा, बोर चालू कर.
रक्त आलंय काय? रक्त नाही, रुतलंय.
आई, दवाखान्यात
<laughs> रुतलंय.
राहणार राहणार नव्हतं. बोर चाल.
ओ तुम्ही स्वच्छ ती चोळा आधी, चोळा. मग आता माझं ऐकलेलं नाही तर माझं हिथं तर ऐकायचंच. सगळी घाण निघाली पाहिजे.
ए थांब जरा.
<laughs> जांभ्या देते इधर डोक्यावर. आणि चिकू आमच्या स्वीटीला आणि चिकूला शॅम्पू कसलाय बघा, त्यांचा शॅम्पू आज आणायचंय. ओ आज आपण शेअर करूया का हो?
काय?
चिकूचं इंजेक्शन?
अरे इंजेक्शन हा हे जवी दोन डोस आहेत की.
हा. हो.
तरी
त्यांनी लई छान माहिती सांगितलं.
बोर चालू कर. अजून साबण लावायचा.
केलं हो चालू. थांब पिल्या थांब. आता आत आत खाद्याकडे पाणी झालं.
साबण कुठं आहे?
हाय की तुळशीवरच तिथे ठेवलाय. थांब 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 पिल्या, 2 मिनिटं. हो 2 मिनिटं थांब, तुझा नंबर आहे. ओ गो बाय माझी. बिचारायला का भिजवला असशील काय मला कळनाच.
मी म्हणलं इथं राहिलं फक्त जरा.
तर हा साबण आहे, ह्यानं जर पिसवा वगैरे काय असल्या तर सगळ्या निघून जातात.
होय.
आणि चिकूला काय आम्ही कंगवा वगैरे विंचरूनच व्यवस्थितच आंघोळ असते.
आणि पेटीला दोन आपण इंजेक्शन केली.
हो, तिची स्किन खाजवत होती.
त्यामुळे पेटीचं ती मध्ये खाजवत होती का सारखी.
नंतर काय हो, तिचं ती स्किन एकदम हेल्दी झाली आणि एक केस गळलेलं नाही त्यावेळेपासून. पूर्ण तिच्या असं पुढच्या पायातल्या असं पुढच्या पायाच्या खाली हे पण व्यवस्थित हे करा, तिथे एकसारखी खांजळत असते. तर चला अशा तऱ्हेने आम्ही आता स्वीटीला स्वच्छ धुवून घेतो आम्ही. म्हणजे हे साबण खाली ठेवू नका हो, उचला साबण.
सुटे बस खाली अंगाशी
<laughs>
कशी होती हा?
लई शानी आहे पिल्लू
होय होय. <laughs>
बिचारे. हो इकडे बघ जरा, शिक्षण घ्या स्वीट, इकडे बघ. तू कशी कधी आंघोळ करणार? गरीब बिचारा.
लय भारी आंघोळ करते. होय का नाही पेटे?
<laughs>
ब्रश करा का?
स्वीटूला आमचं लई शान आहे. एवढा चिक्या दमवतो तरी अजिबात म्हणजे अजिबात त्याला काय करत नाही. होय हो, कसला चावतो करतो.
होय.
त्याची मम्मीच आहे दुसरी.
आणि तुमचं पाय एवढं का किरवंजले? तुम्ही काय केले रानात?
ते काय झालं माहिती का?
हा, आवरा चिकू गारटलाय.
त्यातनी नेलं चालवायला.
हा.
बाबऱ्याला आणि रायबाला.
हा.
दोघांचं कशी टाकायला चालाय तयार नाही. बरं, चालली कशी तरी माग गाडी जी वळवली. बाबऱ्यानं पहिल्यांदा दोन पायवर केलं.
अगं बाय.
घोड्याचं तेवढा नाही थांबला, परत चार पायानं दोन सकड उड्या मारला असा पळाय बघत होता. तशीच गाडी गेली दुसऱ्याच्या रानात खाली वाघात.
हा.
तिथंच बैल सोडली दोन्ही पण, आणि दोन्ही सकडा तिथं सोडला, दोघातली आणलं चालू. रायबा मग रायबा डोळ लाल भडक लगेच लगेच ते चाललेला रायबा पण बाय राय बाबऱ्या असं वागतो म्हणून.
राग आला. थांब रे पिल्या.
त्या आता त्या ज्या रानात गाडी गेली त्यांनी पाणी लावलं, त्यामुळे फिरवा बुट होता ग.
हा. हा, तीच म्हणलं पाय का असं दिसायला लागलेत. चालतंय, चला आता स्वच्छ करून घ्या, मग चिकूला शेअर करूया धुताना.
420 रुपये किलो पडला येतो कंपनीकडनं. 900 रुपये, 950 रुपये किलो.
तर चिक्याला आणलाय आपण
30 30 केलेलं आहे तुम्हाला दाखवायला आम्ही आणतो नेक्स्ट टाइम.
आणा की.
असं फक्त आपले चॉको चिप्स असतात ना, त्या
वॅक्सिन देण्यासाठी.
हा.
दोन डोस द्यायचा आहेत, म्हणजे आज एक द्यायचा आणि परत दुसरा एक.
पद्धतीचं आहे आणि वास असं एकदम
नाही नाही, ते वेगळे येतात मॅडम.
दुसरा डोस कधी द्यायचा असतोय? दुसरा डोस कधी द्यायचा, किती दिवसानं?
सेकंडला 21ला असतं. मी देतो ते तुम्हाला, ते कॅटलॉग असतं त्याच्यात.
आणि ते ऍड्रेस
चालतं चालतं.
कसलं?
तुमच्या.
म्हणजे रेबीजचं पण हे करायचं, दोन दोन तीन डोस घ्यायचा आहेत, कारण की काय त्यानं परत चाटलं वगैरे काय झालं तरी काय त्रास होणार नाही.
हो, चला, तुम्हाला देतो आता, देतो याच्याकडे. चला, देतो. हो, देतो असतील. मी काय आहे, आमचं दुकान आहे, मुलगा चालवतो
तर आपल्या घरी लहान लहान मुले येते म्हणून आणि
हा, ते परवा आम्ही आलो ना
आणि
त्यांचे शॉप आहे, इथं आलोय आपण.
तर त्यांनी छान आम्हाला माहिती दिली, म्हणूनच आता म्हणलं हे सगळं घेऊन जावं. आणि मी घेते आता, ती संपू दे. मग ही म्हणताय नाही तब्येतीसाठी त्याची आता तुम्ही एकदा त्याला बघितलं ना, त्याची तब्येत छान झाली पाहिजे.
नाही घ्या, नाही, मी तुम्हाला देतो ते त्याच्यासाठी. आणि हे जर दिलं नाही, हे बघा, हे भयानक आहे गोष्ट. बघा हे मॅडम कसं आहे, हे थायलंडच आहे. हे तुम्हाला मी दाखवतो, थायलंड आहे. हे बघा, हे जे आहे ते युनायटेड हेच आहे, तुमचं न्यूयॉर्कचं आहे.
हा, मग ह्याच्यामुळे काय होतं
हे पण बाहेरले फूड्स आहेत. हे इंडियाचे आहेत. ह्याच्यात ग्रोथ नाही असते, तो फार मोठा ग्रोथ.
त्यांच्यात काय? हा हा.
पण हे जे आहे ना, हे हा पण दिला चालतो डक्स. हे पेडिग्रीवाल्यांचं आलं. आणि हे तर काय सगळ्यांचा बापच आहे. हे शेवटच. हे न्यूझीलंडवाल्यांचं आहे.
मग हे कितीला आहे
हे 4000 रुपये बसतं एक पॅकेट, 4 किलो.
एक पॅक? 3 किलो, 4 किलो.
4 किलो 4000 रुपये.
राईट.
हो काय, हो काय, हे 3480 रुपये बसते मॅडम तुम्हाला. हे 3480 रुपये 4 किलो.
3400.
आणि हा जो आहे त्यांचंच मॉडेल आहे, हा मॅक्स आहे, हा मिनी आहे. A3, A3 giant clubs असे प्रकार असतात त्याचे. ते फोकस कॅनन क्रिक्स, हा फोकस, हे पण 4-4 किलो, हे 2200 रुपये, 2800 रुपये पडायचं. पण त्याचे तेवढे तेवढे रिझल्ट आहे, रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे, बरोबर आहे.
रिझल्ट म्हणजे मी तुम्हाला सांगतो ना, तुम्ही म्हणता ना हे ह्याच्यात डबल तुमचं कुत्रं एक महिन्यात दीड महिन्यात मला तुम्ही सांगशाल की ह्याच्या डबल झालं. वजन करायचं आता चालू केलं की वजन करायचं. आणि ते
आता 3 महिन्याच आहे.
म्हणून सांगतो तुम्हाला, आत्ताचे वजन केलं ना तुम्ही तीन
तुम्हाला काय वाटतंय, हे आपल्या खरं म्हणजे एक विचारायचं तर हे आपल्या वातावरणानुसार सुटेबल आहेत ना आपल्या वातावरणाला?
तो आणि मी आणा निघालोय, 10 लाखाला घेतला मी.
कुत्रा कुठनं?
हा, माझ्या मित्रांना 25 लाखाला घेतला. केरळा निघालोय आता, केरळामध्ये येत आहे.
अरे बापरे, आता घरात आता 10 लाखाचा आणायला निघाले.
7.5 लाखाचा कुत्रा आहे तुमच्याकडं.
अहो लय आहे तो, आहेत की.
पोट आहे काय?
आता हा माझाच कुत्रा एक्सपायर झालेला, 28 वर्षापूर्वी मी आणला होता.
तुमचा आहे?
हा माझा होता तो.
हो. तुमच्या आत्ताचं जे 7.5 लाखाचं आहे ते दाखवा ना तुमच्या घरात.
दाखव दाखव.
बघा ना.
7.5 लाख म्हणजे शेड.
ही जास्त अग्रेसिव्ह आहेत की हा.
वाईल्ड असतात. हे बघा, हे माझा
तेच की.
ही 7.5 लाखाचं आहे काय?
72 किलो वेट आहे त्याची.
आयुष्यभर.
72? मग उंच केवढं असणार बघितलं की
एवढे साईज असते, बिबट्या वाघा एवढे असते.
बिबट्या.
त्याचे क्रॉसच आहेत हे, त्याचेच म्हणायचे क्रॉस. हे बघा, हे आमचे एक महिन्याचे पपीज बघा.
अरे.
वा, शपथ.
1 मंथ.
ह्याची काय किंमत आहे?
70 पासून पुढे चालू असतं.
70,000 पासून.
हे बघा साहेब, हे 8 महिन्याचं माझं पिल्लू.
8 महिन्याचं?
8 महिन्याचं.
केवढा उंच आहे मग, किती होणार हो मोठा?
हो भाई, हे माझं ट्रेनिंगचं स्पीच आहे पाटील.
ठीक आहे, असं ट्रेनिंग देता काय?
हां, हे शोचं ट्रेनिंग असतं.
मग तुम्ही शोला पण नेता?
मॅडम, मी त्याच्या मला मेंबरशिप कशी मिळणार? मी इंटरनॅशनल शो करतो ना मोठमोठे.
हा हा हा
त्याच्या मला कशी पेज हा, हा.
काय माहित नव्हतं आम्हाला.
हे बघा. हा माझा डॉबरमॅन हो, हे डॉबरमॅन. हा अमेरिकन म्हणायचं, लॅटन अमेरिकन, अमेरिकन, सेरेबियन्स असे मॉडेल असतात. ते तिथे शो असतात. हा माझा उटीला होता.
उटीमध्ये?
उटी, म्हैसूर, भरपूर, हैदराबाद, बँगलोर, चेन्नई, गुवाहाटी, आसाम, नागालँड.
साईडला, हा.
हे बघा, हे 8 महिन्याची पिल्लं आमची. 1.25 लाख रुपये कॉस्ट होती.
हा, ते आपण बघतो बघा ब्लॉग मध्ये.
हा हा
हे बघा, हे माझं डॉबरमॅन.
हा कितीपर्यंत तुम्ही म्हणजे?
हा 4.5 लाख रुपये घेतला होता, म्हणजे फिमेल घेतली होती. ही फिमेल आहे, हिचे बच्चे बघा तुम्हाला 6 महिन्याचे. हे बघा.
आयुष्यभर.
हे मोठं हे आहे हो, म्हणजे बघा, मी तिला ट्रेनिंग देताना कुठं आहे हे स्ट्रक्चर्स असतात, ओरिजिनल वेगळे असतात प्रकार.
हा हा हा.
लॅटन अमेरिकन, अमेरिकन, युरोपियन्स.
तर आता आपण आलोय चिकूला इंजेक्शन द्यायला आणि चिकूचं इंजेक्शन झालं लक्षातच नाही करताना दाखवायचं. तर अमोल भाऊजीने आणि ह्यांनी धरलंय चिकूला. काय भाऊजी, बैल पण धराय, कुत्र धराय. त्याचं तोंड बिचारा बिचारा. तुम्ही ते उलटी होईल म्हणलं असं कशामुळं?
कसं असतं, ट्रॉलिंगमध्ये जर फीड दिलं का नाही तर तुम्ही गाडीत
हा.
हा, हा.
हवेन वगैरे ते एखादं सोडतो.
हा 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 मग त्याला घरी गेल्यावरच देऊ देल काय?
गप गप श्रीषा, आता
श्रीषा थांब जरा, त्याला शांत होऊ दे.
आता 21 दिवसांनी.
काय इंजेक्शन दिल्यावर काय नाही हा?
नाही, आता 21 दिवसानंच.
एक दोन मिनिट देतो, डिटेल्स देतो.
ते डिटेल्स देणार आहेत आणि सरांना ह्या भरपूर माहिती आहे. अजून ते किती 21 दिवसांना आपण काय म्हणतो, एक इंजेक्शन दिलं की झालं, होय हो? पण नाही.
कसं आहे, घरात असते ना आपल्या सारखं.
हा, आणि स्वीटी कशी आहे, कधीच आम्हाला म्हणजे काय नाही, अजिबात येत नाही.
वाकून बघते, राहत येत नाही.
आणि ह्यो लागलाय खुळा व्हायला.
येऊ सकाळ खोलीत पायाला दार उघडतो.
आणि ह्यासनी उठवा येतो.
पेडगिरी जर टाइम झाला ना, आता दोन पाय टाकते दारात, देतो दारात. आणि पेडगिरी ठेवली त्याला माहिती आहे, तिथं जाऊन बसते पाहिजे पाय.
अहो कसलाही होई म्हणजे शान आहे की काहीच नाही.
हो हो हो, बारकी पोरं.
बारकी पोरं बघितलं.
हो.
हा, खेळायला हो. ती भीती, ती पळते, ती हो पळवतो.
त्यांचं 7 लाख रुपयाचा डॉग बघायला आपण आता आता.
हा या बांधले बाळा आता.
जे बांधलंय.
जवळ जायचं नाही रॉड, लय जवळ जायचं नाही.
कुठल्या या?
रॉड आहे अहो, जवळ कधी जायचं असं अग्रेसिव्ह असते.
हा. आता पॅक आहे ना?
त्या काय की ते जवळ जायचं तरी जेवढं ते गुरगुरणार अंगावाला मी वर हे करतो.
आयुष्यभर.
कधी रॉडला.
आई गं.
येईल वर.
<laughs> वर नाही तो काय नाही ना बा, आयुष्यभर धडकीच भरली राव.
तसं कधी जायचं?
बांधलाय पण त्याला वाटतात.
बांधत नाही, मोकळा असतो. तो काय करत नाही हो.
हा.
मी असलो का नाही, तुझ्या पोरगीच्या हातात दिलं तरी सुद्धा.
नाही बाबा, आपलं धडकीच भरली. काय सुटला बिटला आज श्रीशैल आमच्या ताप येणार म्हणजे बरं. तर हे बघू शकता, दोघांच्या भांडणात रायबाचा फायदा झाला. बाबऱ्याच्यानं रायबाच्या भांडणात रायबानं मोठा फायदा केला. तर त्याला का पण ह्यो इकडं सगळी मार्की जाई ती मुरकी तोडल्या बघा त्यानं बाबऱ्यानं रायबाची. आणि मुरकी बदलायची बदलायचीच होती आपल्याला. आणि बिना मुरकीचा कसा दिसतोय बघा. ए रायबा, ए रायबा, इकडे बघ, इकडे बघ. फक्त इसनीला दाव होतो म्हणून दाव बदललो मी आता. कंड्याला आणि इसनीला दाव टाकले. आणि इकडे बाबरे लय आगाव झाला. आणि हो बघा ब्रह्मा आता हे हातात आहे म्हणून मागे चालला. तर वाटतं चाबूक आहे. अरे का तू डिस रायबाजी एसन एसन नऊ मुरकी तुलीच का नाही? आणि हे आपले बाजी, बाजी, ए बाजी कसं फुस करतोय बघा. अरे राग बघा करतो. ए बाजी, काय रे? हा हो का, हो का, बापरे बघा. ए, काय झालं याला काय कळलं, अचानक सगळं रंगरूपच बदलून टाकले गड्यानं, वेगळाच वागायला लागला. लय शांत आम्ही म्हणत होतो, लय शांत आहे बाबरे, गप बास. काय रे बाबा? हा सापागत पुस करतोय नागागत. हो. अरे चला बोर बंद करायचे. हो का, इकडे भांडण बघा या दोघांचं, कवा मैत्री व्हायची या दोघांची.
बाजी, काय झाले बाळा? चला, बोर बंद करतो. आणि आपली वैरण बघू शकता कशी आल्या. शेत पण मका टोकल्या ही, कारण आम्हाला माहित होती हरभरा जाणार पाण्या पाण्यात, म्हणून ह्यात मका टोकल्या. आता ह्यात टोकायचे. आलाच फोन. हॅलो. ही बघू शकता मका कशी आली. सॉरी, मका नव्हे, ही कडवाळ लावली आपण. एवढं सगळं मस्त झाले, कारण की पुढली तयारी केली पाहिजे आपल्याला वैरणीची. आणि इथं एवढी जागा ठेवल्या कारण की इथं जरा वल आहे. ती वल कमी झाली, इथनं परत त्या तिथपर्यंत सऱ्या सोडायच्या. तिथपर्यंत झाले ते त्या झाडापर्यंत, तत्तूपर्यंत. तिथं तू झाड दिसते तिथपर्यंत सऱ्या सोडून झाली त्या इथंपर्यंत. मग आता इथली घात आली की मग इथं सऱ्या सोडून इथनं गावात असं कडपर्यंत लावायचं आपल्याला ह्या ऊसापर्यंत. चला. ओ, मोटर बंद करायची राहिली, पटलो असतो. युरो एखादा आहे का खायला? आणि इथं जागा करणार आम्ही आता गायासनी. आता उन्हाळा जा नावानं ऊन वाढायला लागले, म्हणून आम्ही जागा इथं करणार आहे. JCB आणणार बारकं, इथनं सगळं अशी लेवल व्यवस्थित करून घेणार, पायपा वगैरे हे सगळी घाण काढणार. आणि इकडे गाया दिवसभर बाहेर. मी तर सगळीच बसू शकते ती गाया आणि आपलं रायबा बाजी ती सगळी बसू शकते तिथं. आणि सावली पण आहे झाडांची. बघा, लवकरच वेळ मिळाला करायचा आहे प्लॅन. पेरू पोरं ठेवत नाही. तर आता आमची सगळी कामं झालीत. कामं वगैरे सगळं उरकून इथलं वगैरे स्वच्छता वगैरे केल्या. आणि हिला माणसाचं सवय, हिला बघितली की सारखी वराडते. तर विषय आता असा आहे आपला, आपण आजच्या व्हिडिओत काय शेअर करायचं आहे, ब्रह्माला फेरं दिलेला आम्ही. कामेरीचा एक नंदी आलेला, सोन्या नाव त्याचं, त्याच्याबरोबर दोन फेरं दिलेलं. त्यातलं जमलंच तर एकच फेरा शेअर करायचा आणि दुसऱ्या फेऱ्याला म्हणजे हे झालेलं, आपली काठी मारलेली, त्यामुळे ती काय शेअर करणार नाही. तेव्हा पण ब्रह्मानं चांगलं स्पीड लावलेलं. बघू, जमलंच तर करतो शेअर. आणि हा आपला ब्रह्मा, हा आपला रायबा. रायबाची काल मुरकी तुडली ह्यानं बाबऱ्यानं. कसा दिसतोय बघा बिना मुरकीचा. हे रायबा आणि आपला बाबऱ्या बसलाय, असं बसलाय बघा निवांत. आणि काल इकडची एक बगल आणि इकडची एक बगल मका लावलेला. आता मध्ये मका लावायला लागलोय, पाणी लावायचं आहे. भैयाला म्हटलं चल पुढं. आता मी जाऊन मोटर चालू करतो आणि आपलं पाणी सोडतो म्हणजे. आणि त्या मागल्या वेळेस मका टोकलेली ती बघा कशी उगून आली, यायला लागले उगून.
ते अशी मका खाली रान कठीण आहे, त्यामुळे जरा वरवर आल्या. मी असं मुजवत जातो मागणं पायानं. तर आता मी बाका जे वर होता ते मुजवत आलोय. आज पहिल्यांदाच म्हणजे एक दोन व्हिडिओ आहे खाली आलेलो कोपऱ्या रानाची आपल्या पर्यंत आहे आपली रानाची हद्द. आणि ही शेड आहे आपली इथं खाली, इथं बघू शकताय इथं बघा, इथं दिसते तुम्हाला रायबा. चला तर आता मोटर चालू करायची. मग ह्यात पण म्हटलेलं तुम्हाला ह्यात गावात लावणार आहे असं कडेपर्यंत, पण उन्हाळ्यातली सोय होती आपली. भैया यात पण राहिला मका ते गेलाय लावत. आहे. चला आता मोटर चालू करूया. आपला ऊस इथे एक बोर आहे, मध्ये दोन आहेत. मोटर चालू आहे का बंद आहे तिचं माहीत नाही, कारण की ह्या ऊसात चालू असलं तर हॉल फिरवायला लागणार आपल्याला. तर मोटर केली आहे चालू. झाली झाली, बघू शकताय पाणी आलं. चला तर ह्यात गावात लावले मस्तपैकी गावात येणार आहेत, कारण की पाणी असते भरपूर. वरचं पाणी पावसाचं पाणी पण ह्यात उतरते. आणि बाया हरभरा गेलो ह्यात ऊस गेलो ह्यातलं पण पाणी ह्यात उतरणार. हे पहिलं आम्ही लावलेलं बांधायला असं गावात, घरी काढलं सगळं. कुठेतरी एका ठाम जागला होता काय काढलं, कारण की आम्हाला वाटत नव्हती खाली आला. मग म्हटलं आता हे बांधावलं गावात सगळं काढायचं आणि इथं गावात लावायचं, म्हणजे बांधावून वाट चालायचं आपल्याला. आणि इथे एक बोर आहे आपली. हो, इथं आता ती चालू झाली का बघूया. तर विषय माहीत नाही कशाची बैल आले फेरायला लावते, ती मोडलेली आपली खालची. आणि मी चालू केली बोर, खाली गेलं परत का आलं आणि परत त्यावर फाटीवरती पाणी आलं आपल्या ब्रह्माच्या पायाखाली, रायबाच्या पायाखाली. आणि आता बोर बंद केलेली आहे. आता ती जोडायची, ती परत चालू करायची. काय शपथ. चला आता तुम्हाला खाली गेलं दाखवतो पाणी कसं आलं. हे जे बघा मस्ती, पाणी आलं इथं, लागला उड्या माराय. ते कापलं जे
चालतं.
बाबऱ्या सर ऐक तुझ्या रॅड रॅड केल्या तिथं ती फुटल्या बघा का इथं. सर तिकडे जा सर.
तर आपलं 16 तारखेचं मैदान तर आम्ही केलं कॅन्सल. कुठं जायचं? शाहूवाडीमध्ये जायचं होतं, तर ते केलं कॅन्सल, कारण की 18 तारखेला रिळे शिराळा पासून एक 7-8 किलोमीटर आहे, 7-8 नाही 10 किलोमीटर असेल, रिळे गाव आहे, तिथं सेकंदाचं मैदान पडलं आहे. आणि आमच्या इथनं रिळे जवळ आहे, शाहूवाडी लांब आहे. आणि विषय पण दुसरा आणि विषय काय केला की मी म्हणत होतो दोन्ही पण मैदानं करायचे नाहीत, म्हटलं बाजीला डायरेक्ट चोळाय न्यायचा, म्हणजे चोळून घेऊया. भरपूर कमेंट पण आल्या, पर्सनल मेसेज पण आला आणि इथं दान करते त्यांनी पण सांगितलं एकदा बाजीला तुम्ही चोळूनच घ्या, म्हणजे त्याशिवाय कळणार ना बाजीचं. काय काय जण मग ते जरा लपाकल्यागत चालते वगैरे, तसं काय नाही आम्हाला जाणवत, तरी पण आपल्या मनात शंका नको म्हणून आम्ही त्याला एकदा चोळून घेणार आहे. भैया जर माझा असा विषय झाला की राहू दे दोन्ही पण मैदानं करायला, आपण काय करूया डायरेक्ट ह्याला बाजीला घेऊन जाऊया चोळायला. तर भैया शेठ म्हटले असा कळल पण, तर भैया शेठ म्हणले की असं करा दादा आपल्याला कळल तरी की हो पब्लिकमधनं कसा पळतोय वगैरे. आणि शाहूवाडीचं मैदान कॅन्सल केलं म्हणजे दुसरं एक कारण की आपला पायरा झाला नाही, पहिल्यांदा होईल असं वाटलं तर तो पायरा झाला नाही, त्यामुळे म्हटलं राहू देच. मग आता रिळ्यात काय करणार आहे, मग आपला बाजी आणि हा ब्रह्माशेठ, ब्रह्माशेठ तिथं सेकंदावर पळत होता, मग ही दोन घेऊन जायचे. तर ब्रह्माला हाय डावी स्पीड जास्त, उजवी पण पळतोय तो, मग ब्रह्माला उजवी आणि आपल्या बाजीला डावी टाकायचा आहे आणि दोघांचं पण एकदा खांदा बदलून तिथं बघायचं ट्रायलला. मग आता आम्ही 18 तारखेला बाजी ब्रह्मा घेऊन जाणार आणि परत त्याच्यानंतर 1-2 दिवस गॅप देऊन आपल्या बाजी शेटला चोळाय न्यायचा. तर असा विषय आहे. आणि रायबा शेट आणि बाबरे शेट 20 तारखेला जाणार आहेत. चला तर तीच मला आपल्या फॅमिलीबरोबर शेअर करायचं आहे. तर भैया शेटनं केला आता जस्टच पायरा बाजीचा, मी आता व्हिडिओ थांबवलेलाच. परत भैयाला आल्यावर भैयानी हा एक आहे, हे दोघांनी कोणाला फोन लावला रे, ते मित्राचा भैयाच्या, त्याच्याबरोबर बाजीचा आपला पायरा केला आहे,
मित्राला आहे चांगला बोल.
मित्राचा म्हणजे पाहुण्याचाच आहे आपल्या.
पाहुण्याचाच आहे.
हो.
मग ते आता सेकंदाच्या मैदानावर बाजी तयारीत राहा, 18ला पळायचा. आणि एक सांगायचं राहिलं, तिथं जर लाईन असलं तर मी व्हिडिओ करणारच, तिथून आपल्या फॅमिलीबरोबर शेअर करतो कसा बाजी पळाला वगैरे, सगळे डिटेल देतो तिथले, कारण की आम्हाला जवळ पडतंय आणि शाहूवाडी लांब पण पडतंय, भाडं पण जास्त होतंय आणि सलग 2 मैदान आहेत 18ला आहे, सलग 2 पडली मैदानं, त्यामुळे खर्च जास्त आहे.
मारायला लागलं इथून. हां. होय.
म्हणून म्हटलं ह्यो निर्णय घेतला आम्ही, म्हटलं जवळच्या जवळ जाऊया आणि ती मैदान करून बाजीला एकदा चोळून घेतो आम्ही.
हां.
मी म्हणत होतो मैदानाच्या आधी चोळावा, तर भैया शेठ म्हणले
नको, पुन्हा बसवायला लागला आठवडा.
आठवड्यावर वाचवावं लागतो, मग आपल्याला कळेल तरी पब्लिकला
त्या दिवशी ते म्हणलं नाही का आपल्याला 8-10 दिवस बसवायला लागणार.
मग चोळावं काय, मग कळेल तरी हा पब्लिकला, आणि व्हिडिओ करून मस्तपैकी आपल्या फॅमिलीला दाखवायला, कारण की तिथं लाईन असणार नसलं तर, असलं तर काय आपण शेअर करू सांगू आहे म्हणून.
हो. आपलं एक मैदान बघू की पब्लिक वरनं कसा बोलतोय काय. हम्म.
लाईव्ह नाही, लाईव्ह नसेल.
हा लाईन
आपल्याला ही परीक्षाच बघायची आहे, पब्लिकनं कसा बोलतो
आहे ते तर दमल ना.
पावायला
आम्ही काय ठरवलं माहिती आहे का भैयानं? भैया काय ठरवले? एक तर ह्यो दमल नाही, आम्ही दमल.
जोपर्यंत आहे तोवर पळवत.
जोपर्यंत बाज्या तुला नाही म्हणत, जोपर्यंत आम्ही जिवंत आहे तोपर्यंत तुला पळवणारच. तुला असं म्हणत नाही तू जिवंत आहे, आम्ही जिवंत आहे म्हणतो तोपर्यंत तुला पळवणार. हाणू काय, हाणू काय, मारू काय, हे माकडा पळ की मारू पण वाटल खाऊस. कधी कधी साहेबांनी मी सोलून घालतोस.
तिथं जर नंबर बिंबर जर केला नाही तिथं गाडी जरा एक दोन दिवस आता पुढे उसवायला लागत पर्यंत.
हा तर इथली आम्ही स्वच्छता करत होतो सगळी. स्वच्छता करताना एका आपल्या सबस्क्रायबर दादांचा फोन आला. मग ती बाजीला हे करत होती, ती आपल्या पायऱ्यासाठी मागत होती सेकंदाच्या मैदानावर इकडं शिराळ्यात, शिराळच्या पुढे तिथं. मग मी म्हटलं अहो बाजीचा पायरा झाला आहे. मग म्हटलं अहो म्हटलं ब्रह्मान येणार आहे. मग ब्रह्माबरोबर ती म्हटलं चालते ब्रह्माबरोबर पळव, तर त्यांचा आहे आदतचं वासरू आदत आहे, ती म्हणजे पळतोय, स्पीड जास्त आहे, चालते. म्हटलं कळलं तरी आपल्याला ब्रह्मा कसा पळतोय पब्लिकमधनं वगैरे. मग आपला ब्रह्मा पण जाणार आणि बाजी पण जाणार आता, आणि दोघांचं पण पैरं झालीत. चला तर फायनल झाले आता बाजी आपला आणि भारत म्हणजे तो दुसरा नंदी आहे त्याच्याबरोबर बाजी पाळणार सेकंदाला 18 तारखेला. आणि आमची चर्चा चालू होतीच तोपर्यंत ही दादा निघालेली वरडत.
कुठलं घेऊया?
कलर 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 एकच कलर असतोय, मिक्स असतोय ना.
ह्यो घेऊया. एक कलर. ह्यो ह्यो ह्याच्यावर ह्यो मॅच होईल.
घ्या मग येऊ, तो पण भारी आहे.
सगळं भारी आहे.
मधल्या मधल्या दिसतो बाकी.
अरे ह्या पट्टीवर ह्यो मॅच होणार बघा तुमचे.
निळावी. घ्या मग चला. आणि बाजूला लय दिवस झाला आमच्या डोसक्यात होतं करायचं करायचं,
माणसाने उभा राहा.
आणि या दादाने फुकट दिले आपल्याला. हॅलो
मॉडेल दादा. हा
किती जण बसतील याच्यावर?
3-4 बसा
4.
4 का 5?
सगळा बसा पुरा काय वजन किती पाहिजे?
किती वजनाची?
वान काम कसं काढतो रे?
तणाव आहे का कसा आहे? 11 आहे.
<laughs>
बोल बना दे.
चला तर बाजलं घेतलेलं आहे. भैया गाणी लाव की.
इसमें इसमें है बे वो काले वाले. हाँ हाँ हाँ,
चांगला आवळा बरं का.
पूरा टाइट करके दे पूरा.
हां
लई दिवस झालं चाललोय, बाजूला आणायचं बाजूला आणायचं. येणार मग दुपारचं झोपला आता नाना झोपू.
आपण दुपारचं लय नसते, मग सकाळचं जरा बसलो तर इथं आणि संध्याकाळचं.
नट बोलताय.
नट बोलता तुमचा
हे असलं आवळा चाललंय परत वड काढणार.
परत एक एक वड, परत एक एक वड काढ, वड काढ,
लास्ट में लास्ट में.
इकडं अशी काढली की नाही होत.
वड काढ काढ जाईल.
काय झालं? हे बाजीला करायला आलो बसायला.
तर हे चाललंय आता ववायचं आणि शेवटला वड काढणार आहे ती. बाजी बसेल ना काय? बसेल का? काय झालं? बाजीला करायला लागलोय.
ए, आवरून घ्या गोष्टी, मी आलो लगेच, हा.
हा हा चला तर आता बाजूला तयार करायला चालली ती स्वच्छता घेतो करून, भुसकाट वगैरे काढतो सगळं. आणि गाणी पण आहेत चालू केली आता. तर आत्ता घेतली इथली सगळी स्वच्छता करून. आणि बारकी पोरं बघा, उद्घाटन केलं बारक्या पोराने इथं येऊन. आज सुट्टी आहे, कशी बसली ते बघा. आता इथं ठेवायचं ठरलाय बाजग, बाजग का बादग इथं ठेवणार आपल्या बाजी शेटच्या मागं. आज काय सुट्टी आहे काय? शनिवार वी क्रिकेट खेळायला वी. आणि झाले आता बाजगं ठेवलं, एक नंबर जागे बसले बाजगं, बघू शकताय. भैया बस की.
तर
इथं आता बसायचं आणि इथनं आपल्या बाजीकडं, आपल्या बाबऱ्याकडं, रायबाकडं, इकडं ब्रह्माकडं बघत बसायचं. कामं झाली की तिथून बसायचं. बस बरं बस, केवढं खाली जातं बघा.
लागले खाली.
हा बाऱ्या काशीगावकर आली ती रायबाला बघायला. बघितला का रायबा? कुठं निघाला? खेळायला निघाला काय? आता जाता जाता म्हटली ती रायबा बाजी. त्यातला बाजी कुठला? राधा कोणाचं नाव आहे? राधा बाबऱ्या <laughs> सगळं माहिती वाटतं. ब्रह्मा कुठं आहे? ब्रह्मा
देव देव तिकडचा.
कोपऱ्यातला. हा अरे रायबा, हा रायबाला कसा आवाज वाढला बघा पोरांचा. रायबाला आवडतो ना तुम्हाला?
काशीगाव आली ती.
होय, म्हणून तर म्हटलं व्हिडिओ करावा. चला जावा खेळायला आता, आणि उन्हाच खेळू नका.